अबोली या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये अबोली बॅगा घेऊन रूममधून बाहेर येते. मनमा म्हणते, वहिनी अगं तू कुठे चाललीस? यावरती अबोली म्हणते, नाही मला असं वाटते की क्रिशला सध्या आरामाची गरज आहे, त्यामुळे त्याला आतल्या खोलीमध्ये निवांत पडू दे. तोपर्यंत इकडे आता क्रिश उठतो आणि अबोली, मला खरंच आतल्या खोलीची काहीच गरज नाहीये, मी इथे हॉलमध्ये आहे ना पडलेला. यावरती अबोली म्हणते, हे बघ राघू, तू एक काम कर, क्रिशला आत घेऊन जा आणि त्याची व्यवस्थित काळजी घे, त्याला आरामाची गरज आहे. यावरती राघू म्हणते, आत्ता माझ्या नवऱ्याची काळजी मी कशी घ्यायची याची पण तू मला सांगणार का, मी असं करू की तसं करू ते? वहिनी, माझ्या नवऱ्याची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. क्रिश म्हणतो, राघू तू गप्प बस. अबोली हे बघ, मी हॉलमध्येच झोपेन आणि जेव्हा मला वाटेल की हॉलमध्ये गोंगाट आहे, काय आहे, मला आरामाची गरज आहे, मी आज जाईन, पण सध्या मी आज जाणार नाही. यावरती राघू म्हणते, हे बघ, तिने दिले ना आपल्याला रूम, आता आपल्याला आतल्या रूममध्ये जायला पाहिजे. क्रिश, तू जर काही रूम नाही ना घेतलीस तर मला हे अजिबात चालणार नाहीये, हे या लोकांनी आधीच करायला हवं होतं. आणि तुला हॉलमध्ये का राहायचं असेल माहितीये का? कारण हॉलमध्ये ही मनवा असते ना, तिच्यासोबत गोड गोड गोष्टी कोण करणार? यावरती चिडलेली रमा म्हणते, राघू तुझ्या जिभेला काही हाड? पण राघूच्या जिभेला खरंच काही हाड राहिलेलं नसतं, ती तोंडाला येईल ते बडबड बडबड करत असते. तोपर्यंत इकडे आता श्रेयस नीताला फोन करतो आणि नीता त्याला घडलेला प्रकार सांगते. म्हणजे आता क्रिशवरती हल्ला झाला आणि त्याचप्रमाणे आज रात्री अबोलीवरती बारा वाजता हल्ला होणार आहे. आणि असं म्हणत असत ती सांगते की अंकुशने म्हणून तैनात दोन हवालदारांना केलंय. यावरती श्रेयस म्हणतो, हा सुद्धा सगळा माझाच प्लॅन आहे, तू सुद्धा या सगळ्यामध्ये मला मदत करायची. यावरती नीता म्हणते, मी तुला काय मदत करू? त्यावरती तिला श्रेयस सांगतो, हे बघ, मी जे सांगतो त्याप्रमाणे कर, तू माझ्या टीममध्ये असशील तर हे सगळं करशील आणि माझ्या टीममध्ये नसशील तर मी तुझी काय अवस्था करेन हे तुला माहिती आहे ना. नीता विचार करते, अरे देवा, कुठून मी माती खाल्ली आणि अबोलीला धडा शिकवण्यासाठी मी हे सगळं करायला गेले. मलाच काही कळत नाहीये की अबोलीला धडा शिकवण्याच्या नादामध्ये मी या सगळ्यामध्ये स्वतःच्याच पायावरती खूप मोठा धोंडा मारून घेतलेला आहे. असं म्हणत आता मात्र इकडे नीता स्वतःशीच विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे अबोली आणि अंकुश दोघं जण एकच विचार करत असतात की बारा वाजता नक्की काय होणार आहे, बारा वाजता श्रेयस काय घडवणार आहे. तितक्यात अंकुशने डिमांड केल्यामुळे सिनियर ऑफिसर अंकुशची येऊन भेट घेतात आणि अंकुशला म्हणतात, काय झालंय? अंकुश म्हणतो, बारा वाजता माझ्या घरावरती काहीतरी घडणार आहे, हे सगळं श्रेयस वकील करत आहेत, ते मुद्दाम माझ्या बायकोला त्रास देतात, घरामध्ये विंचू पाठवणं, धमक्यांचे चिठ्ठ्या पाठवणं, त्याचप्रमाणे तिला भेटून धमकी देणं. यावरती पोलीस ऑफिसर म्हणतात, असं श्रेयस वकील का करतील, कोणीतरी मुद्दाम केला असेल. अंकुश म्हणतो नाही, हे सगळं त्याचंच काम आहे. इकडे आता बारा वाजता अबोलीला खूप भीती वाटत असते. बारा वाजायला थोडासाच वेळ असतो आणि अबोली विचार करते काय नक्की बाराला घडणार आहे, अंकुश सरांना काय कळलंय करत नाही. इकडे अंकुश सुद्धा बारा वाजेपर्यंत काय होईल ह्याची वाट पाहत असतो आणि तो हवालदाराला किती वाजले किती वाजले असं विचारत असताना बाराला एक मिनिटं असताना फायनली आता अंकुश त्या हवालदाराच्या मोबाईलवरून जे तैनात हवालदार आपल्या रूमच्या बाहेर आहेत त्यांना कॉल करतो. त्यावेळेला रूमच्या बाहेर असलेल्या हवालदाराला कॉल करता करता त्यांचा फोन कट होतो, कारण धूर कसला येतोय धूर कसला येतोय असं म्हणत ते कोसळतात. मग अंकुश तो फोन कट करतो, अबोलीला फोन लावतो आणि शिंदे आणि दुसरे हवालदार बाहेर आहेत, त्यांची काय स्थिती आहे जरा बघ बरं अबोली असं म्हणत खिडकीतनंच बघ, तू दार उघडू नको असं तो सांगतो. त्यावरती अबोली म्हणते सर ते दोघं जण बेशुद्ध पडलेत. आता अंकुशला खूपच चिंता वाटते, काय ते दोघं बेशुद्ध पडलेत? यावरती अबोली म्हणते हो सर ते बेशुद्ध पडलेले आहेत, काही कळत नाही काय घडले ते. तितक्यात अंकुश म्हणतो आता मी इकडे थांबू शकत नाही, मी येतोय. अंक अबोली म्हणते सर नका येऊ, तुम्ही नका येऊ. अंकुश काही ऐकायला तयार नसतो. तो जेल तोडून त्या हवालदाराला दम देऊन आता मात्र तिकडून बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे आता दार धाड धाड वाजायला लागतं. अबोली घाबरते. अंकुशला तो हवालदार सांगत असतो सर तुम्ही असं नाही करू शकत. अंकुश म्हणतो ही माझी ऑर्डर आहे. अंकुश बाहेर पडतो. तोपर्यंत दार वाजायला लागतं आणि आता क्रिश बाहेर येतो. क्रिशला राघू म्हणते क्रिश तू पहिला आत चल, तुझं इथे येण्याचं काही काम नाहीये. क्रिश म्हणतो थांब राघू, वेड्यासारखा आतताईपणा करू नकोस, इथे माझी गरज आहे, मला इकडे यायलाच पाहिजे. तोपर्यंत बाहेरून एक हात येतो, मनवाचा गळा धरला जातो. क्रिश मनवाचा गळा धरणाऱ्याचा हात बाजूला करतो आणि मनवाला आतमध्ये घेतो. रमा म्हणते काय आहे हे सगळं? रमाला काही कळत नसतं. क्रिश सुद्धा दार उघडण्याचा प्रयत्न करतो, दार बाहेरून बंद असतं. कोणीतरी दार वाजवत असतं पण दार बाहेरून बंद असतं. तितक्यात अंकुश येतो, अबोली दार उघड, अबोली दार उघड असं म्हणायला लागतो. अबोली म्हणते सर दार बाहेरून बंद आहे. अंकुश बाहेरचं दार खोलतो, आत येतो, अबोलीला मिठीत घेतो, रमाला मिठीत घेतो. कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, मी आलेलो आहे असं सांगतो. पण त्याच पाठोपाठ सिनियर ऑफिसर येतात आणि अंकुश तुझी हिंमत कशी झाली, आता मात्र हा जेल तोडून येण्याची, चल तुला अटक करायला मी आलोय. आता हा ऑफिसर दुसरा तिसरा कोणी नसून श्रेयसने जी धमकी दिलेली असते की तुमचे कच्चे चिठ्ठे सगळे बाहेर काढीत, तोच इन्स्पेक्टर असतो. आता अंकुशला तो म्हणतो तुझी हिंमत कशी झाली एका हवालदाराला दम देऊन बाहेर यायची असं म्हणत तो अंकुशला थडाथड मारायला लागतो. हे सगळं श्रेयसचाच प्लॅन असतो. नीता इकडून व्हिडिओ करत असते आणि तो लाईव्ह व्हिडिओ तिकडे श्रेयस पाहत असतो आणि श्रेयस खूप खुश होत असतो. सगळं लाईव्ह दिसत असतं. मुद्दाम इन्स्पेक्टर अंकुशवरती हल्ला करतायत हे सगळं दिसत असताना श्रेयस अबोलीला फोन लावतो आणि अबोली अजूनही तुझ्या नवऱ्याला वाचवण्यासाठी तू माझ्याकडे ये.
माझं तुझ्यावरती नितांत प्रेम आहे, तशी तू खूप सुंदर दिसतेस आत्ता पण. अबोली म्हणते तुला कुठून दिसतंय सगळं? श्रेयस म्हणतो ते काही महत्वाचं नाहीये, तू एक काम कर, तू माझ्याकडे ये, तुला माझं प्रेम हवे की माझा असा हा त्रास हवे? तू लवकरात लवकर माझ्याकडे ये, अंकुशला सोडून ये, मग आपण या सगळ्यामध्ये अंकुशला काही त्रास नको देऊया. यावरती अबोली म्हणते या जन्मात काय सात जन्मात सुद्धा अंकुश सरांना सोडून तुझ्याकडे मी येणार नाहीये, ही गोष्ट तेवढीच खरी आहे. यावरती श्रेयस म्हणतो बघ अबोली, मग असाच त्रास तुला सारखा होत राहणार, या त्रासाला सामोरं जायला तयार राहा, नाहीतर तुझ्या अंकुशचा जीव वाचवायचा असेल तर माझ्याकडे ये. नीता इकडे व्हिडिओ कॉल कर म्हणजे व्हिडिओ लाईव्ह करत असते. अबोली विचार करते ह्या श्रेयसचं हे सगळं कारस्थान आहे, पण याला मी सोडणार नाही. अबोली म्हणते अंकुश सरांनी आम्हाला लढायला शिकवलंय, रडायला नाही. यावरती श्रेयस म्हणतो पण तुझा अंकुशच रडतोय ना, मग काय करशील? तोपर्यंत इकडे आता अंकुशला मार मार मारून पोलीस स्टेशनला नेलं जातं, कोणी काही करू शकत नाही. मग आता श्रेयस येतो आणि अंकुश म्हणतो प्लीज आता माझ्या घरी त्रास देऊ नको. श्रेयस म्हणतो आज बारा वाजता हेच होणार आहे. अंकुश म्हणतो मी तुझ्या पुढे हात जोडतो, असं काही करू नको. श्रेयस म्हणतो ठीक आहे, नाही करणार, पण अबोलीला सांग तुझी केस लढायची नाही. तुझी केस अबोलीने लढली तर मी असाच त्रास देणार, तुझी केस अबोलीने नाही लढली तर मी त्रास नाही देणार. मग अबोली वकीलपत्र घेऊन येते, मनवाला सांगते सही घे सरांची. अंकुश म्हणतो मी तुला माझं वकीलपत्र देत नाहीये, माझे वकील तू नाहीस. अबोली म्हणते सर मी आईंना वचन दिलंय, काहीही झालं तरी तुम्हाला या सगळ्यातून मी सोडवेन, तुम्ही याच्यावरती सही करा, असं म्हणत अबोली सही करायला सांगते. पण अंकुश काही ऐकायला तयार नसतो, तो सही करायला तयार नसतो. अबोली म्हणते सर सही करा. अंकुश म्हणतो जोपर्यंत मी सही करत नाही तोपर्यंत तू माझं वकीलपत्र घेऊ शकत नाहीस, असं म्हणत अंकुश हट्टाला पेटतो. अबोली पण हट्टाला पेटली असते. आता या सगळ्यामध्ये अबोली अंकुशची केस कशी लढवणार पाहणं रंजक ठरणार.